Code of Wages two thousand nineteen, Industrial Relation Code two thousand twenty, Social Security Code two thousand twenty आणि Occupation Safety, Health and Working Condition O S H Code two thousand twenty हे चार नवीन लेबर कोड आता भारतामध्ये लागू करण्यात आले आहेत. जुने गुंतागुंतीचे वेगवेगळे एकोणतीस लेबर कोड्स हे रद्द करून आता फक्त चार लेबर कोड्स हे भारतामध्ये लागू करण्यात आले आहे, ज्याचा फायदा हा करोडो कामगारांना होणार आहे. तर F T Es, gig and platform workers, contract workers, women workers, महिला कामगार, youth workers, M S M E workers, bidi and cigar workers, bidi कामगार, plantation workers, audio visual and digital media workers, mine workers, hazardous industry workers, textile workers, I T and I T Es workers, dock workers, export sector workers या सर्व कॅटेगरी अंतर्गत काम करणाऱ्या सर्व वर्कर्सना या चार नवीन लेबर कोडचा महत्त्वाचा फायदा होणार आहे. तुमचा पगार हा वेळेवर मिळणार आहे. बेसिक सॅलरी कन्फर्म करण्यात आली आहे. जी काही ग्रॅज्युएटी याआधी पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर लागू व्हायची, ती आता लवकरच लागू केली जाणार आहे. महिलांसाठी सुरक्षित नोकरी असेल, सामाजिक सुरक्षा, Social Security आता प्रत्येक वर्कर्सचा हक्क आहे, त्यामुळे ती प्रत्येकाला दिली जाणार आहे. हे आणि यासारखे अनेक लाभ या चार नवीन लेबर कोडमुळे सर्व वर्कर्सना मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया हे चार नवीन लेबर्स कोड आणि त्याचे फायदे. तर एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवसापासून संपूर्ण भारतामध्ये नवीन लेबर कोड्स हे लागू झाले आहेत, ज्याचा फायदा चाळीस कोटीहून अधिक लेबर्सना, अधिक वर्कर्सना होणार आहे. सरकारच्या अधिकृत प्रेस रिलीज आणि नोटिफिकेशनमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की या चार कोड्सचा कामगारांना चांगला फायदा होणार आहे. चांगला पगार, Social Security, सुरक्षित कामाचे वातावरण आणि सोपी प्रक्रिया या सगळ्या गोष्टी, या सगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी हे नवीन चार कोड्स लागू करण्यात आले आहेत. आता नेमके बदल कोणते झालेत? नोकरीचे पत्र किंवा अपॉइंटमेंट लेटर. याआधी बऱ्याचशा कामगारांना त्यांचं अपॉइंटमेंट लेटर दिलं जात नव्हतं, नोकरीचं पत्र दिलं जात नव्हतं. परंतु आता इथून पुढे प्रत्येक कामगाराला, तो छोटा असो मोठा असो, प्रत्येकाला नोकरीचे पत्र, अपॉइंटमेंट लेटर देणं हे बंधनकारक करण्यात आलं आहे, तेही लिखित स्वरूपात. सामाजिक सुरक्षा. यापूर्वी फक्त काही ठराविक उद्योगांना किंवा कंपनीजमध्ये P F, E S I C दिलं जायचं. आता प्रत्येक कामगाराला ही सामाजिक सुरक्षा मिळावी यासाठी प्रत्येकाला P F, E S I C याचा फायदा मिळणार आहे. यामध्ये गिग वर्कर्सचा सुद्धा समावेश करण्यात आला आहे. Under Code on Social Security two thousand twenty, all workers including gig and platform workers to get social security coverage. All workers will get P F, E S I C, insurance and other social security benefits.
आता Minimum wages, किमान वेतन याचा अर्थ काय? कामगार हा कितीही साधं काम करत असला तरीसुद्धा त्याच्या मेहनतीचे योग्य ते मूल्यमापन करून त्याला मिळायला हवी अशी सरकारने ठरवून दिलेली एक किमान रक्कम असते. त्याला म्हणतात Minimum wages, म्हणजेच किमान वेतन. आता हे Minimum wages का ठरवण्यात आले? तर यामुळे कामगारांचा गैरफायदा घेतला जात नाही. त्याला सर्व्हाइव्ह करण्यासाठी, जगण्यासाठी योग्य ती मूलभूत रक्कम दिली जावी आणि उद्योगांना एक समान पगार पद्धत राहावी. हे सगळं लक्षात घेऊनच Minimum wages ठरवले जातात. भारतामध्ये हे Minimum wages केंद्र सरकार किंवा राज्य सरकारद्वारे उद्योग व कामाच्या प्रकारानुसार ठरवले जातात. तर आता या मिनिमम वेजेससाठी सुद्धा, किमान वेतनासाठी सुद्धा हे नवीन लेबर कोड काम करणार आहेत. नवीन कोड्स लागू होण्यापूर्वी मिनिमम वेजेसची जी काही पद्धत आहे ती फक्त काही मर्यादित उद्योगांपुरतीच लागू होती. म्हणजे फक्त त्या मर्यादित उद्योगांमध्येच Minimum wages लागू केले जायचे. इतर ठिकाणी कुठलाही पगार, कशीही किंमत, कशीही रक्कम दिली जायची. आता भारतातील सर्व कामगारांना या मिनिमम वेजेसचा अधिकार मिळाला आहे. याचाच अर्थ कुठल्याही उद्योगात, कुठल्याही राज्यात कामगार काम करत असेल तर सरकारने ठरवून दिलेल्या Minimum wages, किमान वेतना इतकी रक्कम त्याला मिळालीच पाहिजे. वेळेवर पगार, पगार उशिरा देणे, दोन तीन महिने थांबवणे हे आता बेकायदेशीर ठरणार आहे. पगार हा ठराविक वेळेत देणे अनिवार्य करण्यात आले आहे. त्यामुळे जी काही तारीख कामगारांच्या पगाराची ठरली असेल तर त्या तारखेलाच पगार देणं हे बंधनकारक करण्यात आलं आहे. महिला कामगारांसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा बदल या ठिकाणी करण्यात आला आहे. Womens are permitted to work at night and in all types of work across all establishments, subject to their consent and required safety measures. Women will get equal opportunities to earn higher incomes in high paying job roles. म्हणजे महिलांना आता नाईट शिफ्टमध्ये काम करता येणार आहे, परंतु यासाठी महिलांची परवानगी घेणे आवश्यक असेल. त्याचप्रमाणे त्यांची सुरक्षासुद्धा सुनिश्चित करणे आवश्यक असेल, ज्यामुळे महिलांना समान संधी मिळतील आणि मोठ्या जॉब्समध्ये जास्त कमाईची संधी असेल. ओव्हरटाईमचा नियम एक समान असेल. ओव्हरटाईम हा दुहेरी देणे आवश्यक असेल. जर कुठलीही कंपनी, कुठलीही एस्टॅब्लिशमेंट ही पुरुष आणि महिलांच्या पगारावर भेदभाव करत असेल तर त्यांच्यावर कार्यवाही होण्याची शक्यता आहे. म्हणूनच कोड ऑफ वेजेस हा कोड पगारामधील गोंधळ कमी करून कामगारांना पारदर्शकता आणि सुरक्षा देतो. याचबरोबर कागदपत्रांची झंझटसुद्धा कमी करण्यात आली आहे. पूर्वी वेगवेगळे परवाने, लायसन्स, नोंदणी फॉर्म याची गरज लागायची, परंतु आता एकदाच नोंदणी, एकच परवाना आणि एकच रिटर्न या तत्वावर सगळ्या काही गोष्टी चालणार आहेत. Single registration, pan India, single licence and single return. थोडक्यात नवीन चार लेबर कोड्समुळे भारतातील सर्वच कामगारांचे जीवन हे अधिक सुरक्षित आणि हक्क संपन्न बनते. हे कायदे कामगार, महिला, युवक, M S M Es, gig workers यांच्या आयुष्यात सर्वात मोठा बदल घडवतात. तर मित्रांनो, झालेल्या या सर्व मोठ्या बदलांपैकी तुम्हाला आवडलेला सगळ्यात मोठा बदल कोणता ते कमेंट करून नक्की सांगा आणि ही माहिती कामगार वर्गापर्यंत पोहोचावी म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.